का की आपली जीवनशैलीच बदलली
हम्म.
हं.
आणि या सगळ्यामध्ये वेस्टर्न कल्चरचा पण थोडासा इम्पॅक्ट आहे.
हं.
कारण आता जर तुम्ही म्हणत असाल की अं, लग्न करताना तुला या सगळ्या गोष्टींची भीती वाटते, मग त्याऐवजी तुझ्याकडे अजून एक चॉईस उपलब्ध आहे ना लिव्ह इन मध्ये राहण्याचा,
हं.
हम्म. आता ह्याच्यात तू असं बघशील ना की वेस्टर्न मधलं आपण सगळंच अडॅप्ट केलं तर जीवनशैली का नाही करणार?
म्हणजे झालेली आहे.
जीवनशैली अडॅप्ट होणार, त्याच्यात काही हे नाही.
झालेलीच आहे आता ते- आणि ते थांबूही नाही शकणार.
जीवनशैली बदलणार.
ते थांबवूच शकत नाही आपण.
ते थांबू शकत नाही. जीवनशैली बदलत राहणार, प- दिवसेंदिवस ती होणार.
प्रॉब्लेम काय की तुम्ही तुमच्या देशाच्या संस्कृतीच्या आणि तुमच्या ग्रोईंग काय म्हणतात वाढण्याच्या ह्याच्या क्रमात त्याला कसं तुमच्या ऍक्सेप्ट करता.
हा, आणि कोर तुमचं बदलत नाही ना. म्हणजे तुमचं कसोटी क्रिकेट होतं, वन
हो.
हं.
डे क्रिकेट आलं, मग टी ट्वेंटी क्रिकेट आलं, आता ते टी टेन आलं, हंड्रेड आलं.
हं.
पण या सगळ्यात स्टंपला बॉल जर लागला तर आउट आहे.
आउट.
हं.
हा एक नियम कॉन्स्टंट होता की नाही?
हम्म, हम्म,
तर कुठेतरी ते कोर नियम जे आहे,
हं.
हम्म.
नियम म्हणावं त्याला का काय आपण म्हणावं, प्रिन्सिपल म्हणावं.
म्हणजे आता पाश्चात्य संस्कृतीचा मुद्दा कसा कसा अ, थोडासा माझ्या डोक्यात आला की आता लग्न या विषयाशी जर पाश्चात्य संस्कृती कनेक्ट केली आपण थोडी, तर म्हणजे सेक्स आणि लग्न हे थोडंसं जे काही पाश्चात्य संस्कृतीमधलं वेगवेगळे भाग आहेत, हे काय
हम्म.
हम्म,
आपल्याकडे आता सध्या इंट्रोड्यूस झालेलं आहे की माझं लग्न अ, याच्याशी झालं, माझं Adnyatशी जर लग्न झालं तर Adnyat आणि मी एका संसारात आहे, पण माझी सेक्शुअल गरज होती म्हणून त्यावेळी त्या क्षणी ते काही झालं, ते जे काही झालं म्हणून तो माझं प्रेम आहे किंवा त्याच्याशी मी लग्नच करेल असं गरजेचं नाही.
हम्म,
ती माझी सेक्शुअल नीड होती, पण माझं लग्न या व्यक्तीशी झालं आणि मी या व्यक्तीशी पोलाईट आहे.
पण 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 सालोदर मी तुला
पॉलिगॉमीचा मुद्दा आहे हा.
हा थोडा हा
एक सांगू का, हा सुद्धा ना खूप एक हॉलिवूडचे सिनेमे आणि तिथून ते जे काही सिलेक्टेड सिनेमे आणि त्या सिरीज या भारतात ज्या आलेल्या आहेत त्याच्यावर ना, म्हणजे मला सांग याच्यातून असं होतं का की अमेरिकेमध्ये आता तू समजा गेलास तर अमेरिकेत अशा पद्धतीने त्यांनी दाखवलं जातं त्याच्यामध्ये सगळं की तू गेलास आणि तू एका बारमध्ये गेला आणि एक पोरीची नजर नजर झाली आणि तुम्ही लगेच बेडमध्ये.
हम्म इंट्रोड्यूस झाला. हा. हम्म. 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 हो हो हो.
ही कन्सेप्ट हे नाहीये.
लगेच. हम्म, बरोबर.
हे जे होताना जे दिसतंय आपल्याला हेही तिकडे सुद्धा खूप कमी प्रमाणात आहे.
दिसतंय. हम्म, हम्म. अर्थात.
तिथेही हा सिनेमा आणि याच्यानी ती जी एक इमेज बनवली
आपण सिनेमा एक्झॅजरेट करतो ना रे गोष्ट, सिनेमाचं आर्ट कळते तसं.
हम्म.
की यार तुम्ही फॉरेनला गेले की म्हणजे तिकडे नुसता सेक्स आणि सेक्सच असतो,
हम्म, हम्म.
हो, हा, दोन टाइम जेवण चार टाइम सेक्स असं जे.
बाकी काहीच नसतं. हा, ते लोक ते तेवढाच विचार करतात. तर असं असं शक्यता नाही ना. जर आपण असं म्हणलं की आपण तो अजिबात विचार करत नाही आणि ते लोक तेवढाच करतात, तर भारताला विज्ञान क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळायला पाहिजे होते,
हम्म. हम्म. <chuckles>
हम्म.
तर ती सगळी त्यांनाच मिळत आहे.
हो.
याचा अर्थ ते याच्या पलीकडे जाऊन विचार करतात करतातच ना
किंवा कदाचित त्या त्या बाबतीत ते इतके ओपन आहेत की त्याला तितके इम्पॉर्टन्सच देत नाही.
हम्म.
शंभर टक्के.
बरोबर.
एखादी गोष्ट तुला जास्त मिळायला लागली म्हणजे पुण्यातला माणूस पाणी दोन बादल्या घेऊन आंघोळ करतो, पण नागपूरचा माणूस म्हणतो की एका बादलीत अख्खं कुटुंब करू. हा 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 विषय.
तसंच मी तुला तेच म्हणतो की हा डिमांड अँड सप्लायचा मुद्दा आहे की आपला देश आहे का सेक्शुअली डिप्राइव्ड, तर
Demand and supply. डिमांड आणि सप्लाय.
आणि ते हो, पण ते तुम्ही जितकं तुम्ही झाकून ठेवाल ना तितका
आहे, हे मान्य करावं लागेल,
हा.
प्रॉब्लेम, तितकं त्यामुळे त्याच्याशी कुतूहल आणि अजून हे वाढायला लागतं.
तितका प्रॉब्लेम येणार. एक्झॅक्टली.
हम्म.
आणि त्यातून सगळे मग पुढच्या समस्या उद्भवतात. आणि काय होतं की हे झाकून ठेवणारे जे समाज समाजातला घटक आहे किंवा जो झाकून ठेवावं ह्या विचाराचा घटक आहे तो ह्या काळाच्या रेट्यापुढे टिकणार नाहीये.
हम्म.
म्हणून जो आज संघर्ष तयार झालाय ना तो त्यातनं तयार झाला
शंभर टक्के.
हम्म.
की त्यांना ते ऍक्सेप्ट करायचं नाहीये, पण प्रॉब्लेम असा की त्यांना ते थांबवूही नाही शकत.
हम्म.
मग काय होतं की छोट्या छोट्या फ्रॅगमेंटमध्ये मी माझे पॉवर सेंटर तयार करतो, हा माझ्या सुनेवर आणि मी माझ्या मुलावर हक्क चालवणार किंवा जे काय आहे, मग हेच करत राहतात आणि मग शेवटी कुठं ना कुठं ते नातं तुटतं आणि तिथेच मग ह्या सगळ्याच्या ऱ्हासाची सुरुवात आहे.
हम्म.
तर हा मला वाटतं की माझं ते मत आहे.
सो याचा पार्ट टू लवकरच आणायची गरज दिसतीये मला.
तू सगळ्याचाच पार्ट टू
आणि
सगळ्यांनाच पार्ट टू करतो.
लवकर आणायचं म्हणतो, पण
पण आ, बोल ना, पुढचं बोल ना. नाही आले नाही यापर्यंत नाही, बोल ना.
नाही आता जाऊ दे, नाही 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 आता जाऊ दे, जाऊ नाही नाही जाऊ दे.
हा, तर काही अडचणी असतात मित्रांनो, ज्या सगळ्यांसमोर आपण नाही मांडू शकत, त्या फक्त आपल्या आपल्यालाच माहीत असतात.
हम्म हम्म हो
त्यातल्या अशा एक लग्न या विषयाबद्दल आपण सगळ्यांनी आज चर्चा केलेली आहे.
मी थोडं एक वाक्य म्हणजे ऍड करतो तू जसं एंडिंग करायच्या आधी, की म्हणजे आता आपण चर्चा केली लग्न वगैरे, पण मला एकंदरीत सगळं लग्न वगैरे सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण तुम्ही कितीही ज्ञान चोदा, तुम्ही कितीही मोठे विद्वान व्हा, तुम्ही काहीही व्हा, कितीही पैसा कमवा, काही करा, पण एक शेवट मरण म्हणजे आयुष्य जगत असताना मरणाच्या दारापर्यंत एका तरी जोडीदाराची गरज असते, हे शंभर टक्के.
हो हो
मग आता तो जोडीदार लग्न स्वरूपातच मेलला फिमेलच पाहिजे किंवा काय जे काही असेल, मित्र म्हणा काही म्हणा, पण एकटं पूर्ण आयुष्य जगणं जर अवघड आहे तसं की एका जोडीदाराची गरज
हो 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 जरा नाही बरंच अवघड आहे.
हम्म.
गरज आहेच आहे, किती नाही म्हटलं तरी. मग आता या Lagna या विषयापासून हा विषय थोडा वेगळा आहे, पण जर तुम्ही Lagna थ्रू हा जोडीदार जर तुम्ही बघत असाल तर मला वाटतं की चार गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार आहेत, चार गोष्टी तुमच्या मनाच्या विरुद्ध घडणारच आहेत, त्या तुम्ही तुम्हाला मॅनेज करायलाच लागेल.
हम्म.
आणि त्यालाच संसार म्हणतात, त्यालाच लग्न
हे
अरे वा वा,
म्हणतात, त्यालाच कुटुंब म्हणतात.
साल्वादोरने आपल्याला जी गोवा ट्रिपला टांग दिली होती
जे टांग दिले त्याच्यासाठी
आणि हे सगळं
त्यामुळे त्याचं आता म्हणणं आहे की तुम्ही गोव्याला जाऊ नका, तुम्ही लग्न करा,
हा.
नाही, गोव्याला तर गोव्याला गोव्याला जाणं, पण गोव्याला वर्षातनं मी लग्न आधी तुमच्यासोबत सहा वेळा येत होतो, पण आता तीनच वेळा येतो, पण तीन वेळा येतोय
अशा पद्धतीने. हो, नाही आता तू येतच
तू
आता
नाहीस, आता तू येतच नाहीस.
येतच नाही, येतच नाहीस.
नाही, मी येतो.
दुसरा महत्वाचा, आम्ही सलवादोरचा विषय आला तर माझं म्हणणं आहे की not necessary की तुमचं तुम्ही ज्या आत्ताच्या ज्या नात्यात आहात त्यातनं जर तुम्हाला त्रास होत असेल तर प्लीज त्याचा एकदमच वेगळं पाऊल उचलण्यापेक्षा सम सामंजस्याने एक तर त्याच्यावर तोडगा काढावा आणि जर ते नाहीच होते तर त्यातून रिस्पेक्टफुली वेगळं होणं हे देखील काही वाईट नाही.
हम्म. हम्म. नाही, मुळात मुळात हे आपण जेवढे मुद्दे डिस्कस केले ना, हे थोडे कंपॅरिझन आले की त्याचं लग्न छान झालं, त्याच्या घरात बघ ना ते वेगळे राहतात, सुखरूप राहतात, सुखी राहतात, हे कंपॅरिझन मध्ये सुरू होतं.
हो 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 हो
तुमचा संसार आहे, तुम्ही ठरवा, कंपॅरिझन करू नका की त्यांच्या घरात काय चाललंय, त्यांच्या दोघांचं किती छान चाललंय, वाईट चाललंय.
एक्झॅक्टली. आणि तेच आणि ते तलवार पिक्चर मधला डायलॉग मला खूप आवडतो इरफान साहेबांचा, की अगर जिस काय ते कुठल्या मुकाम पे पोहोचना पॉसिबल ना हो.
वो अफसाना जिसे अंजाम तक पहुंचाना हो मुश्किल, उसे खूबसूरत मोड़ देकर छोड़
हम्म.
छोड देना अच्छा.
देना अच्छा.
हा.
सो हे सगळं आपण क्लोजिंगसाठी बोलत असता असता मला एक गोष्ट जाणवली की आता आम्ही जो सगळा हा अं, काय चुत्यापा केलेला आहे,
हे
हम्म.
हम्म.
ते सगळं एकेरी मत नसताना एक आमच्यामध्ये लग्न केलेला माणूस होता आणि त्याचा सगळ्याचा सारांश जर का काढायचं म्हणलं तर लग्न पाहावं करून.
हम्म. हम्म.